तो स्वागत है यार आप सभी लोगों का दिव्यांग स्पेशल महाराष्ट्र यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, पूजा खेडकर या प्रकरणानंतर महाराष्ट्रामध्ये सुद्धा दिव्यांग सर्टिफिकेट घेऊन जे काही उमेदवार नोकरीला लागलेले आहेत किंवा लागण्याचा प्रयत्न करत आहेत बोगस सर्टिफिकेट घेऊन, ठीक आहे, बोगस पर्सन विथ डिसॅबिलिटी हे सर्टिफिकेट घेऊन जो काय अनागोंदीचा कारभार आहे या महाराष्ट्रामध्ये चालू होता किंवा चालू आहे, त्याला रोख लावण्यासाठी दिव्यांग प्रमाणपत्र शोध अभियान, बोगस दिव्यांग प्रमाणपत्र, ठीक आहे. तर ओरिजिनलवाल्यांनी कुठेही घाबरण्याची गरज नाही आहे. फक्त जे काही बोगस 420 असे काही आपण म्हणू शकतो, तर त्यांची शोधमोहीम इथं माननीय आमदार बच्चू कडू साहेब यांचा फोटो या ठिकाणी आहे. हा जो पोस्टर आहे हा तुमच्यापर्यंत पोहोचला असेल असं मी अपेक्षा करतो. तर तुमच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये किंवा क्लासमध्ये जर बोगस दिव्यांग सर्टिफिकेट ज्यांनी घेतलेला असेल आणि त्यांनी नोकरी मिळवली असेल, तर अशांची गोपनीय माहिती तुम्ही या व्हॉट्सअप नंबरवरती पाठवावी आणि तुमचं नाव वगैरे त्या ठिकाणी गोपनीय राहील, परंतु तो जो काही उमेदवार आहे त्याची एकदम व्यवस्था चांगली केल्या जाईल, ठीक आहे. तर असे बोगस दिव्यांग जे आहेत महाराष्ट्रामधील, त्यांना ज्यांनी आपल्या ओरिजिनल दिव्यांग बांधवांचा जो हक्क आहे तो खाल्लेला आहे, नोकरी खाल्लेली आहे, त्यांना योग्य धडा या ठिकाणी शिकवण्यात येईल, ठीक आहे. तर ही तुम्ही पोस्टर वगैरे बघू शकता आणि हा नंबर थोडं मी जास्तच स्लाईडवर अपडाऊन करतो काय, ठीक आहे. तर तुम्ही हा नंबर एकदा व्यवस्थित बघून घ्या, जेणेकरून तुम्ही मोबाईल नंबर हा सेव्ह करू शकता, ठीक आहे. तर याच्यानंतर दुसरी गोष्ट क्या है भाई, ठीक आहे. हा दिव्यांग आक्रोश मोर्चा या ठिकाणी सुद्धा मी उपस्थित राहण्याचा प्रयत्न करतोय आणि हा एक औरंगाबाद, हा पुण्याच्या ठिकाणी आणि हा Aurangabad, sorry Sambhajinagar, Chhatrapati Sambhajinagar, name has been changed, ठीक आहे. तर कारागृह विभागामध्ये हे एक स्क्रीनशॉट व्हायरल होत आहे, ठीक आहे. तर भरपूर जणांनी ही रिक्वेस्ट केली होती की यावरती तुम्ही सुद्धा थोडीशी जनजागृती करावी. तर हा एक उमेदवार आहे जो की दिव्यांगमधून आहे, मुख्तार बेग गुलाब बेग बेग, ठीक आहे. मुख्तार बेग गुलाब बेग बेग हा 108 रॉ मार्क्स आहेत आणि 117 आफ्टर नॉर्मलायझेशन. हे मार्क्स कशामधले आहे बघा, हे मार्क्स त्या दिव्यांग उमेदवाराचे WRDमधले जे पदं होते, पदं कुठले होते बघा, जे आहेत डिग्री बेसवरती हे मोजणीदार आणि क्लर्क वगैरे जे काही पदं होते त्यासाठी हा छत्रपती संभाजीनगरमध्ये याने फॉर्म भरला होता आणि त्या ठिकाणचा हा याचा त्याचा स्कोअर आहे त्या उमेदवाराचा. हा उमेदवार दिव्यांग आहे, परंतु याच उमेदवाराचे जे मार्क्स आहेत ते कारागृह विभागामध्ये सिनियर क्लर्कसाठी जी एक पोस्ट होती ती स्पेशल एकच पद दिव्यांगासाठी राखीव होतं, त्यामध्ये हा उमेदवार एकदम टॉपर आला, ठीक आहे, टॉप झाला, 174 मार्क्स, ठीक आहे. किती? 174 मार्क्स, दिव्यांग OBC उमेदवार आहे, ठीक आहे. तर ज्यांनी ज्यांनी हे मॅसेजेस मला या ठिकाणी पाठवले होते त्यांनी सांगितलं की आम्ही या उमेदवाराचं मार्क्सचं रेकॉर्ड चेक करत होतो, परंतु याचं काही तलाठी भरतीमध्ये सुद्धा काही रेकॉर्ड तसं काही आढळून आलेलं नाही आणि बाकी इतरही एक्झाममध्ये हा काही दिसत नाही, ठीक आहे. याचं रेकॉर्ड यांनी फक्त 2 एक्झाम दिलेल्या दिसतात आत्तापर्यंत, ठीक आहे. मे बी जास्त दिले असतील, परंतु जे काही आपले दिव्यांग बांधव आहेत ते लगातार शोध मोहीम घेत आहेत. मुख्तार बेग गुलाब बेग बेग इथे एकदम कमी मार्क, एवढे कमी मार्क्स यार, 108 मार्क्स, इकडे 117 झाले कसे बसे, आणि या ठिकाणी एकदम टॉपर बनतोय 174 मार्क्स, ठीक आहे. उमेदवारांनी सांगितलं की कारागृह विभागाची जी एक्झामची डिफिकल्टी लेवल जी होती ती याच्यापेक्षा थोडीशी हार्ड म्हणू शकता सिनियर क्लर्कची, ठीक आहे, कारण याच्यामध्ये थोडंसं ॲडव्हान्स मॅथ्ससुद्धा विचारलं होतं. अशी तक्रार उमेदवारांनी या ठिकाणी आपली भावना, दुःख त्या ठिकाणी व्यक्त केलं आणि त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला माहिती नाही की हा उमेदवार, हा दिव्यांग उमेदवार फेक आहे याचं सर्टिफिकेट की नाही, परंतु याला जे मार्क्स मिळालेले आहेत तर या ठिकाणी खूप टॉपर बनला आणि त्या ठिकाणी एकदम कमी मार्क्स, म्हणजे नक्कीच याने कुठे ना कुठेतरी घोळ केलेला आहे. यांनी स्क्राईब वापरला का, स्क्राईब उत्तर देत होता का, स्क्राईबचे एज्युकेशनल क्वालिफिकेशन काय आहे, असे तमाम क्वेश्चन किंवा यावरती आहेत. आता त्यांचं असं मत आहे की या उमेदवाराची चांगलीच झडझडती व्हावी. झडझडती म्हणजे CCTV footage याचं चेक करण्यात यावं, ठीक आहे. त्यामध्ये जर तो दोषी आढळला तर त्याच्यावरती बंदी आणावी वगैरे, ज्या काही कायदेशीर गोष्टी आहेत त्या त्या ठिकाणी कराव्या. आणि जर तो प्रामाणिक असेल तर त्याबद्दल काही त्यांचं असं काही आक्षेप नाही, ठीक आहे. परंतु नक्कीच या ठिकाणी त्यांच्या मनामध्ये हा प्रश्न आहे की कुठे ना कुठेतरी हा घोळ झालेला आहे. यामध्ये ते त्यांचा आक्षेप पण जो त्यांनी नोंदवलेला आहे तो योग्य आहे, समर्पक आहे असं मला या ठिकाणी वाटतं, ठीक आहे. तर असो, मी माझ्या या ठिकाणी भावना या ठिकाणी व्यक्त केलेल्या आहे, तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवलेली आहे, ठीक आहे. तर नाव बघा, मुख्तार बेग गुलाब बेग बेग, त्याची जन्मतारीख वगैरे तुम्ही बघू शकता. आणि इकडे या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरमध्ये त्यांनी फॉर्म भरला होता. PDFमध्ये तुम्ही नाव सर्च करू शकता, सर्च इथं ऑप्शन असतं वरती टॉपमध्ये. तर ह्या गोष्टी होत्यात, ठीक आहे. तर आपला मूळ मुद्दा जो होता दिव्यांग आक्रोश मोर्चा तर आहेच. आपल्या ज्या काही मागण्या आहेत, दिव्यांगांना 6000 पेन्शन देण्यात यावी या गोष्टीची आपण सर्वजण आग्रही आहोत. कारण 1500 रुपये महिना तर आपले लाडकी बहीण योजनेमध्ये, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जी काय आहे त्यामध्ये लागू आहे. तशाच पद्धतीने थोडीशी प्रेरणा किंवा थोडंसं आर्थिक मनोबल उंचावण्यासाठी ही दिव्यांगांना थोडंसे मानधन या ठिकाणी व्हावं असं आपणा सर्वांचं मत आहे, ठीक आहे. आणि हा मेन मुद्दा जो आहे तो बोगस दिव्यांग सर्टिफिकेट. आपल्या व्हिडिओची थीमच जी आहे की बोगस दिव्यांग ज्यांनी मिळवले आहे त्या सर्वांना या ठिकाणी पदमुक्त करण्यात यावं, ठीक आहे, नोकरीमधून, शासकीय नोकरीमधून. तर ठीक आहे, व्हिडिओ लांबवण्यामध्ये कुठलाच अर्थ नाही. Thanks.